भारतीय संस्कृती, परंपरा या केवळ एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणाऱ्या रूढी पद्धती नसून त्यामागे एक मोठे तत्वज्ञान, शिकवण दडलेली असल्याचे पाहायला मिळते. मराठी वर्षात आषाढी एकादशीनंतर चातुर्मासाचा सात्विक काळ सुरू होतो. हिरव्या कच परिसरावर आरसपानी थेंबांचे आभाळ घेऊन झरझरणारा श्रावण हा चातुर्मासातील पहिला महिना. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहेत. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा महादेव पूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. आजची शिवमुठ कोणती आहे? आज श्रावणातील दुसऱ्या श्रावणी सोमवारी आजच्या दिवशी भगवान महादेवाला तिळाची शिवमुठ अर्पण करावी. काय आहे दानाचं महत्त्व सांगणाऱ्या शिवामुठीचा वसा? आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्य महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोचतोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते, मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले, याचे गृहिणींना समाधान मिळते. मुठ मुठ करून काही अन्नधान्य मिळाले, याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ या व्रत वैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल त्यांनी घरीच शिवामुठ वाहावी. शंकराचे नामस्मरण करून ती काढावी आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी. श्रावणी सोमवारी शिवमुष्टीचे व्रत कसे करावे? लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू, पाचवा श्रावणी सोमवार यापैकी एकेका धान्याची एक मुठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मुठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मुठ असा हा क्रम असतो. शिवमुठ वाहताना नाम शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकारणयुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. पाच वर्षांनंतर व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून जंगम तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती करावी असे म्हटले जाते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.